नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेरा नोव्हेंबर आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आपण या चॅनलवरती कांद्याच्या बाजारभावाबद्दलचे डेली अपडेट टाकत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज आजची जर आवक बघितली तर एक नंबरचं शेड फुल झालेलं आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये एक लाईन लागलेली आहे अर्धी. बघूया आजचे काय बाजारभाव निघताय. चला भाऊ बघू. झालेला आहे मित्रांनो, पहिलाच ट्रॅक्टर आहे, उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला?
शेहेचाळीसशे रुपये.
शेहेचाळीसशे गेलेले आहे, four thousand six hundred rupees. कुठला आहे कांदा?
वणी वणी
वणीचा कांदा आहे. बियाणं घरगुती बियाणं आहे, बघू शकता तुम्ही.
घरगुती.
ती लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेली काका?
हजार
हजार रुपये गेली गोल्टी. कांदा आहे बघू शकता, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला भाऊ?
चार हजार सहाशे एक्क्याण्णव.
चार हजार सहाशे एक्क्याण्णव गेलेले आहे, four thousand six hundred ninety one rupees. बघू पुढं आपण. कांदा आहे बघू शकता, चांगली साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
अठ्ठेचाळीसशे बारा.
अठ्ठेचाळीसशे बारा गेलेले आहे. कुठला आहे कांदा? कसबे सुकण्याचं. बियाणं एलोराचं बियाणं आहे.
एलोरा.
माल बघू शकता, अठ्ठेचाळीसशे बारा गेलेले, four thousand eight hundred twelve rupees. कांद्याची गोल्टी बघू शकता. काय भाव गेली गोल्टी? आठशे रुपये जायले. कुठली गोल्टी? ओझरची गोल्टी बघू शकता, आठशे रुपये जायले, एट हंड्रेड. काय बघू शकता. काय भाव गेला?
बत्तीसशे.
बत्तीसशे जायले. कुठला आहे कांदा?
छडवेल छडवेल.
छडवेल साखरीकडला माल आहे बघू शकता. कांदा आहे बघू शकता तुम्ही. काय भाव गेला भाऊ? एकोणतीसशे पन्नास जायले. कुठला आहे माल? साखरीचा माल आहे बघू शकता, एकोणतीसशे पन्नास, two thousand nine hundred fifty rupees. ती लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेली काका गोल्टी? नऊशे जायले बघू शकता. कांदा आहे बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? तेहतीसशे तीस गेलेला आहे, तीन three thousand three hundred thirty rupees. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. कुठला आहे माल? साखरीचा माल आहे बघू शकता. पुन्हा कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
सत्तेचाळीसशे बारा.
सत्तेचाळीसशे बारा. कुठला आहे मला?
बने.
वणीचा माल आहे. बियाणं
मिक्स मिळाले.
मिक्स आहे. सत्तेचाळीसशे बारा गेलेले बघू शकता तुम्ही. बघू पुढं. पुन्हा कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला?
पंचावन्नशे चाळीस.
सत्तावनशे चाळीस जायले. पावती बघू शकता, five thousand seven hundred forty rupees. बियाणं कोणतं याचं? कुठले? बियडचा माल आहे बघू शकता. कांदा आहे बघू शकता, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला? पाच हजार जायले, फाईव्ह थाउजंड रुपीज. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. कुठला आहे माल? वणीचा माल आहे बघू शकता, पाच हजार गेलेले. कांदा आहे बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला?
आपला नाही सांगायचं इथे मग.
पाच हजार पाचशे ऐंशी गेलेले बघू शकता पावती, five thousand five hundred eighty rupees. बियाणं कोणतं याचं?
हे सहिता.
सईता. आणि कुठला आहे माल?
बाराशे मोठ.
बारा नऊ.
बारेड मोख. कुठं आला?
कणाशी शेजार.
कनाशीकडला माल आहे, बघू शकता. पाच हजार पाचशे ऐंशी. एक साईज आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
पासष्ट पंचवीस.
पासष्ट पंचवीस गेलेले आहे, बघू शकता पावती. Six thousand five hundred twenty five rupees. बियाणं कोणतं याचं?
ते गावचेच आहे.
गावठी बियाणं आहे. कुठला आहे माल?
करंजखेड.
करंजखेडचा बी करंजखेडचा माल आहे, बघू शकता. पासष्ट पंचवीस रुपये गेलेला आहे, पावती बघू शकता. हा पण चांगला कांदा, एक साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
छप्पन ऐंशी.
छप्पनशे ऐंशी गेलेले आहे, five thousand six hundred eighty rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
नाही माहिती.
कुठला आहे माल?
करंजखेड.
करंजखेडचा माल आहे, बघू शकता. पुन्हा कांदा आहे, बघू शकता. चोपडा माल आहे, एक साईज आहे. काय भाव गेला?
एकोणसाठ चाळीस.
एकोणसाठ चाळीस जायले, five thousand nine hundred forty rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
सोरा समजून.
स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. कुठला आहे माल हा?
करंजखेड.
करंजखेडचा माल आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
एकावन्न ऐंशी.
एक्कावनशे ऐंशी जायले. कुठला आहे माल?
करंजखेड.
करंजखेडचा माल आहे, बघू पुढं. कांदा बघू शकता, हा पण चांगला आहे, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला भाऊ?
एकोणसत्तर बावन्न.
एकोणसत्तर बावन्न. एकोणसत्तर बावन्न गेलेले, बघू शकता. Six thousand nine hundred fifty two rupees. बियाणं कोणतं होतं याचं? स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. माल कुठला?
करंजखेड.
कर करंजखेडचा माल आहे, बघू शकता. एकोणसत्तर बावन्न गेलेले, six thousand nine hundred fifty two rupees. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेले?
छप्पनशे.
छप्पनशे जायले, five thousand six hundred rupees. कुठला आहे माल?
बनवले बनवले वडगाव बनवले.
कुनोली, उनोली. बियाणं कोणतं होतं याचं?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, आपण बघू शकता. काय भाव गेला? छप्पनशे गेलेले आहे, five thousand six hundred rupees. कुठला आहे कांदा? ओनोलीचा कांदा आहे हा पण, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव गेला?
सहा हजार एकशे अकरा.
सहा हजार एकशे अकरा गेलेले आहे, six thousand one hundred eleven rupees. कुठला आहे माल?
चिकन.
सुक्याण्याचा माल. बियाणं अनुराधाचं बियाणं आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा? एकोणसत्तर गेलेला आहे. पावती बघू शकता. Six thousand nine hundred one rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
Golden golden golden.
Golden. कुठला आहे माल? मेदर, कळवण साईडचा माल आहे मेदरचा. एकोणसत्तर गेलेले आहे, six thousand nine hundred one rupees. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव दा गेला दादा?
पासष्ट सहा.
बासष्ट सहा. पावती बघू शकता. Six thousand two hundred six rupees. बियाणं कोणतं होतं याचं?
गजानन.
गजानन. कुठला आहे माल?
मेजर.
मेदरचा माल आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठावन्न चौदा.
अठ्ठावनशे चौदा गेलेले आहे. कुठला आहे माल?
पिंपळस.
पिंपळसचा माल आहे. बियाणं कोणतं याचं?
वीस.
ईस्ट वेस्ट प्रेरणा अठ्ठावन्नशे चौदा गेलेले आहे, five thousand eight hundred fourteen rupees. बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला काका? एकोणसाठ रुप एकोणसाठ गेलेलं आहे, five thousand nine hundred rupees. बियाणं कोणतं याचं? ओमकार. कुठला आहे माल? रामाचे पिंपळसचा माल आहे. एकोणसाठ गेलेला आहे, five thousand nine hundred rupees. माल बघू शकता तुम्ही. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? एक्कावन्न बावन्न, five thousand one hundred fifty two rupees. कोणतं आहे मा- बियाणं? येलोरा. कुठला आहे? रामाचे पिंपळसचाच माल आहे, बघू शकता. कांदा आहे, बघू शकता, चांगला माल आहे आपण. काय भाव गेलं? त्रेपन्नशे, five thousand three hundred rupees. कुठला आहे माल? रामाचे पिंपळस. बियाणं पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. माल बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा? सहासष्ट त्रेसष्ट, six thousand six hundred sixty three rupees. कुठला आहे मला? नरव. नरव. <laughs> बियाणं कोणतं याचं? प्रशांतचं बियाणं आहे, बघू शकता, सहासष्ट त्रेसष्ट गेलेलं आहे. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज भावामध्ये थोडा सुधार झालेला आहे. आज सरासरी छप्पन सत्तावन्न चालू होतं. हायेस्ट आपण ही चांगला कांदा एकोणसत्तर पर्यंत बघितला आहे. बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याची काय बाजारभाव असत आहे. धन्यवाद.